नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स डेली पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर प्रेक्षकांनो इथे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक आणि त्याहूनही तो इंटरेस्टिंग असणार आहे, कारण अक्षयने आता इथे रमासाठी स्थळ आणलेलं असतं आणि रमासाठी स्थळ आणल्याच्या नंतर इथे जी काही इथे रमा आहे ती खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये असते आणि त्याच इथे जो काही अक्षय आहे तो पबमध्ये गेलेला असतो आणि तेव्हा त्याचं मेडिसिन घेऊन इथे रमा त्याच्या मागे मागे जाते. तिथे गेल्याच्यानंतर जे काही सिक्युरिटी गार्ड असतात ते रमाला त्या वेशामध्ये म्हणजेच की तिने सलवार कुर्ता घातलेला असतो आणि त्या वेशामध्ये तिला तिथे जाऊ देत नाहीत आतमध्ये. आणि तेव्हा आता इथे तिला एक मुलगी भेटते आणि तिच्याकडे एक्स्ट्राचे जे काही कपडे असतात ते तिला घालायला देते आणि ती तिथे गेल्याच्यानंतर थोडीशी ड्रिंक वगैरे घेते आणि तिला ती ड्रिंक खूप जास्त होते आणि तिला ती ड्रिंक खूप जास्त झाल्याच्यानंतर इथे आता ती खूप काही काही बोलत असते. अक्षय ही गोष्ट पाहतो, अक्षय तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता रमा म्हणत असते की नाही, तुम्ही माझ्याशी काहीच बोलायचं नाही, तुम्हाला कुठे कुठल्या गोष्टी कळत आहेत, तुम्हाला तर काहीच कळत नाही आहे, तुम्ही अशा माझ्याशी का वागत आहात वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता जी काही रमा आहे ती अक्षयला बोलत असते. आता मात्र अक्षयला तिला सेफ ठेवायचं असतं, सेफ वाचवायचं असतं आणि तेव्हा तो आता रमा तिथून बाहेर येते आणि अक्षय जो आहे तो तिला सोडवण्यासाठी घरी येत असतो. तेव्हा घरी आल्याच्यानंतर इथे समोर सीमा पाहते आणि सीमा पाहिल्याच्यानंतर ती म्हणते की हा सर्व काय प्रकार आहे. त्यावर आता अक्षय म्हणत असतो की ही बघ, हिनं काय अवतार करून घेतलेला आहे, इथे तिथपर्यंत माझ्यासाठी मेडिसिन घेऊन आली होती आणि तेव्हा आता हिला कसं सावरायचं, आता वरती मी हिला घेऊन जाऊ शकत नाही. आणि तेवढ्यात आता सीमा म्हणत असते की तिला वरती घेऊन जाऊ नको, तर तुझ्याच खोलीमध्ये घेऊन जा असं म्हणून आता सीमा मनोमनच बोलत असते की अशाच याच पद्धतीने दोघेसुद्धा एकत्र आलेले मला लवकरच पाहायचे आहेत आणि तुम्ही दोघं लवकरच एकत्र येत आले याची सुद्धा मला आशा आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे जर डेली अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत, एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.